आज मी अळूची वडी बनवायची एक नवीन पद्धत दाखवलेली आहे, त्याचबरोबर अळूची पानं कशी घ्यायची हे पण सांगितलेलं आहे. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
आता अळूवडी करता आपल्याला एक स्पेशल मसाला करून घ्यायचा. त्याच्याकरता इथे मी घेतला आहे लसूण, अद्रक, धणे आणि मिरची. हे थोडंसं आपल्याला पाणी टाकून वाटून घ्यायचं, एकदम किंचितसं पाणी घालायचंय आणि हे आपल्याला बारीक असं करून घ्यायचं. इथे मी बाजारातून अळूची पानं आणलेली आहेत. आता पानं कशी घ्यायची आहे आपल्याला, असं चॉकलेटी कलरची ह्याची दांडी असायला पाहिजे आणि साईडला पण आहे ना अशी चॉकलेटी कलरची हे बघा अशी बॉर्डर दिसली पाहिजे, हे बघा. आणि ही आता पानं आपल्याला स्वच्छ करून घ्यायची. तर त्याकरता सर्वात आधी आपल्याला हे पानाचं देठ आहे ना ते काढून घ्यायचे. हे काढल्याच्या नंतर आपल्याला याचं जे इकडनं मागचं देठ आहे त्याचं हळूवारपणे पान न फाटता हे बघा असं काढून घ्यायचंय. हे बघा अशा प्रकारे अलगद हे असं अलगद असं निघतं. हे बघा आपलं देठ जे आहे ना ते प्रॉपर असं काढून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला हे पान असं उलटं ठेवून या पानावरती असं लाटणं फिरवायचंय, जेणेकरून आपण जेव्हा फोल्ड करू ना अळूवडी तेव्हा ते आपलं पान आहे ते फाटणार नाही. हे बघा अशा प्रकारे हे असं लाटून घ्यायचंय. या शिरा ज्या आहेत ना त्या अशा थोड्याशा मोडून घ्यायच्या आहेत आपल्याला. हे बघा आपलं पान असं प्रॉपर असं फोल्ड होतं, तुम्ही बघू शकता. हे बघा आता ही पानं सर्व लाटून झाल्याच्या नंतर आपल्याला एक परात घ्यायचं आहे. एका परातीमध्ये आपल्याला पाणी घालायचंय, कारण का आपल्याला पानं जी आहेत ती छान स्वच्छ धुवून घ्यायची. तर मी तुम्हाला सांगते, कारण का बाहेर माती, कीटक बारीक बारीक काही पण असतं. सो त्याच्यावरती आता आपण हे असं मीठ घालून घेऊया. मिठाच्या पाण्यामध्ये आपण ही पानं जी आहेत ती छान अशी मस्त धुवून घ्यायची आहे. हे बघा तर आपल्याला हे असं एक एक पान घालून, तुमच्याकडे जर मोठं परात असेल तर तुम्ही मोठ्या परातीमध्ये एकसाथ सर्व पानं धुवू शकता. मी असं एक एक करून धुवून घेणार आहे व्यवस्थित. हे बघा आपलं पान जे आहे ते स्वच्छ मस्त धुवून झालेलं आहे. तर मी अशी सर्व पानं जी आहे ना धुवून घेते. आता आपल्याला बेसनचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्याच्याकरता इथे मी घेतलं आहे बेसन, त्याचबरोबर ही तेव्हा आपण बारीक करून घेतलेली पेस्ट आहे ती टाकून घ्यायची आहे. त्याचबरोबर तीळ, अर्धा चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ. आता हे सर्व आपल्याला असं एकत्र करून घ्यायचंय पहिले.
आता तुम्हाला थोडं थोडंसं पाणी घालून प्रॉपर हे असं छान असं मस्त स्मूथ बॅटर करून घ्यायचंय. जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही, थोडं थोडं पाणी घालायचंय. हे बघा, आपलं स्मूथ बॅटर जे आहे ना ते मस्त तयार झालेलं आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही आहे. हे बघा, असं मीडियम बॅटर तयार करून घ्यायचंय. आता मी हे एक सर्वात मोठं पान घेतलेलं आहे, हे मी स्वच्छ पुसून घेतलेत. नेहमी काय करतो आपण, असे पानं आपण नेहमी ठेवतो. तर आज मी तुम्हाला एक साधी सोपी पद्धत दाखवणार आहे पानं वळायची. हे बघा, सर्वात पहिले आपण हे बॅटर आहे ना हे सर्व साईडला असं लावून घेऊया. हे पहिलं पान जे आहे ना ते लावायला फक्त जरा कठीण जातं, बाकीची नंतरची पानं आहेत ना ती एकदम सोपी जातात आपल्याला. तर हे बॅटर आपण असं सर्व साईडला पहिले पसरवून घेऊयात. हे बघा, असं बोटाने हे असं करायचंय, म्हणजे सर्व साईडला ते असं पसरलं जातं. आता त्यापेक्षा मी थोडंसं लहान पान घेतलेलं आहे, ते तसंच सेम सरळ ठेवलेलं आहे. आपल्याला उलटसुलट पानं नाही ठेवायची, त्यामुळे आपल्याला फोल्ड करायला आहे ना खूप इझी जाणार आहे. तर हे बघा, हे पण पान मी असं छान मस्त सर्व साईडला लावून घेते. त्यानंतर आपल्याला ह्याच्यापेक्षा लहान पान आहे ना ते याच्यावर ठेवून घ्यायचे. अशी सर्व पानं आपल्याला लावून घ्यायची बॅटर. आता ही पानं आपल्याला फोल्ड करायची, तर सर्वात आधी आपण ना याचे साईड जे आहेत ना ते असे फोल्ड करून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे ते उलटसुलट पानं ठेवली ना तर ना खूप असं कन्फ्युजन होतं, तर म्हणून मी तुम्हाला ही पद्धत दाखवते. हे बघा, ह्याच्यावर पण एक थोडंसं असं आपण बॅटर जे आहे ना ते लावून घेऊया, जेणेकरून आपल्या ज्या पानांच्या घड्या आहेत ना आतमध्ये त्या अशा उलगडणार नाही. हे बघा, थोडंसं असं बॅटर ह्याच्यावरती लावून घेते. आता हे बॅटर लावल्याच्या नंतर आपल्याला हे जे आहे दोन साईड हे असे आतमध्ये करून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे ह्याच्यावर पण आपण थोडंसं बॅटर लावून घेऊया. आणि हे असं आतमध्ये तुम्हाला असं घट्ट फोल्ड करत जायचंय, अजिबात सैल करायचं नाहीये. जेवढं घट्ट होईल तेवढं तुम्ही हे असं फोल्ड करायचंय. हे बघा, अशा प्रकारे हे मी अशा प्रकारे ही वडी आहे ना अशी फोल्ड करून घेते. हे बघा, आता हे सर्व आपण पान जे आहे ना ते फोल्ड केलेलं आहे. आता हे बघा, इथे थोडीशी अशी गॅप उरते, तर ह्या गॅपला पण प्रॉपर असं आपल्याला सील करून घ्यायचंय. हे बघा, अशा प्रकारे हे वरतून पण असं थोडंसं लावून घ्यायचंय. जेवढं शक्य होईल तेवढं तुम्हाला इथे असं पीठ लावून घ्यायचंय, जेणेकरून आपली वडी जी आहे ना ती खुलली नाही पाहिजे. आता हे साईडने पण याला असं लावून घेऊयात. हे बघा, ह्या साईडने पण थोडंसं असं लावून घेते. दोन्ही साईडने असं सर्व साईडने आपल्याला ही वडी जी आहे ती कव्हर करून घ्यायची ही पानं. हे बघा, आपली पानं जी आहे ती मस्त सर्व साईडने कव्हर झालेली आहे. आता ह्याला आपण स्टीम करायला ठेवून देऊया. एका चाळणीवर मी असं तेल लावून घेतलेलं आहे आणि खाली पाणी ठेवलेलं आहे. तर तुम्ही हे जे आपली अळूवडीची पानं आहेत ती मी याच्यावर ठेवून घेते आणि याच्यावर झाकण ठेवणार आहे. एक 10 ते 15 मिनिटं ह्याला लागतील. आता आपण हे स्लो गॅसवरती शिजवून घेऊयात. आता झाकण ओपन करून आपण वडी चेक करूया. हे बघा, आपली वडी जी आहे ती मस्त झालेली आहे. आता आपण ही थंड करून नंतर कापून घेऊया. आता आपली वडी थंड झालेली आहे. हे बघा, आता मी हिला छान कापून घेते. एक धारदार सुरीने तुम्ही हिला कापून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे. बघा आपली वडी जी आहे ती केवढी मस्त आणि सर्व असं जवळजवळ याच्या प्लेट्स आहेत. हे बघा केवढी मस्त आणि सुरेख झालेली आहे. आता मी हिला सर्व वड्या ज्या आहेत त्या मी कापून घेते. हे बघा, आता सर्व वड्या ज्या आहेत त्या मी मस्त कापून घेतलेल्या आहेत. आता आपण याची शॅलो फ्राईंगची तयारी करूया. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही हे डीप फ्राय पण करू शकता, पण मी इथे शॅलो फ्राय करून घेणार आहे. एका पॅनमध्ये मी तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल छान गरम झालेलं आहे. एक एक करून ही आपली वडी जी आहे ना ती ठेवून घ्यायची आहे. एक साईडने वडी छान अशी मस्त गोल्डन ब्राऊन झाली की मग नंतर पलटवायची आपल्याला. आता आपण वडी दुसऱ्या साईडने छान अशी मस्त उलटून घेऊयात. हे बघा, आपली वडी बघा केवढी छान अशी मस्त गोल्डन ब्राऊन झालेली आहे. वड्या कधी पण तळताना किंवा शॅलो फ्राय करताना हाय टू मीडियम गॅसवरतीच करायचं, कारण त्याच्यामुळे काय होतं आपल्या वड्या आहेत ना कमी तेलकट होतात. बघा आपल्या वड्या ज्या आहेत त्या मस्त रेडी झालेल्या आहेत, मस्त खरपूस झालेल्या आहेत. आता मी यांना एका प्लेटमध्ये छान असे मस्त काढून घेते.
हा मसाला वापरून नक्की तुम्ही अळूवडी घरी करून बघा, खूपच टेस्टी होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.